B L W न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आज पत्रकार दिन. या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये दर्पण नावाचं पत्रक सर्वप्रथम बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं आणि त्यांच्या जयंतीनिमित्ताने सबंध देशामध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. पत्रकारितेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, आपण सर्वजण जाणताच. आणि लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यामध्ये चौथा अत्यंत महत्त्वाचा स्तंभ म्हणजे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया. सुरुवातीला देशामध्ये प्रिंट मीडिया, त्यानंतर पुढे इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि ह्या दोन्हीही मीडियाचं गारूड आज संपूर्ण भारतवर्षभर पसरलेलं आहे. त्यामुळे बदलत्या काळामध्ये पत्रकारितेचे संदर्भसुद्धा बदललेले आहेत आणि हे संदर्भ आपण समजून घेणं मला वाटतं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज पत्रकार कसा असावा, पत्रकारिता कशी असावी हे आपण खरं तर आदर्श म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाहिलं पाहिजे, ज्यांच्या लेखणीमधनं समाज जागृत झाला, ज्यांच्या लेखणीमधनं समाजाचं, वंचितांचं, पीडितांचं दुःख हे ऐरणीवर आलं. तशाच पद्धतीची पत्रकारिता ही खरं तर महात्मा फुले यांनी सुद्धा केलेली आहे. ज्या पत्रकारितेला सत्याची जोड होती, ज्या पत्रकारितेला पत्रकारितेला अन्यायाची चीड होती, ज्या पत्रकारितेला खऱ्या अर्थाने सत्यशोधक असं म्हटलं गेलेलं आहे, ती शोध पत्रकारिता आता नामशेष होते की काय, कालबाह्य होते की काय, इतिहास जमा होते की काय, अशा पद्धतीची परिस्थिती सध्याच्या काळामध्ये आपल्याला दिसते आहे. पत्रकारांनी खरं तर आपली नैतिकता जपली पाहिजे. पत्रकार पत्रकारांचं अफाट असं वाचन असलं पाहिजे. आज खरं तर एक नवीन पत्रकारितेचा ट्रेंड सुरू झालेला आहे, पॉकेट पत्रकारिता. मी स्वतः एक पत्रकार म्हणून आम्हाला असा आपला मराठीमध्ये एक म्हण आहे की दुसऱ्याच्या डोळ्यातलं आपल्याला कुसळ दिसतं, पण स्वतःच्या डोळ्यातलं मात्र मुसळ दिसत नाही. ही म्हण आज आम्ही पत्रकार म्हणून गांभीर्यानं घेतली पाहिजे. दुसऱ्यांचे दोष सांगत असताना, दुसऱ्यांच्या उणीवा स्पष्ट करत असताना पत्रकारांनी स्वतःलाही कधीतरी पडताळलं पाहिजे की आपण कुठे चाललोत, आपला आदर्श कोणता होता, आपली पत्रकारिता कशी होती आणि तो पत्रकारितेचा रस्ता आज आपण चुकतो की काय, अशी परिस्थिती आहे. आज इलेक्ट्रॉनिक मीडियावर कशा पद्धतीची पत्रकारिता आहे, अतिशय बातमीला खरं तर अर्थ नसलेल्या बातम्या दिवसेंदिवस आम्ही लोकांच्या समोर मांडतो आहोत. आज खरंच विश्वासार्हता राहिली का? सर्वसामान्य लोकांची विश्वासार्हता जर आम्ही एकदाची गमावली की पत्रकारितेचा त्या दिवशी खून झाला म्हणून समजा. म्हणून किमान पत्रकारितेच्या दिनादिवशी तरी आम्ही पत्रकारांनी खास करून आमची सामाजिक बांधिलकी, आमची देशाबद्दलची बांधिलकी आणि आमची लोकशाहीच्या स्तंभाची असलेली आमच्यावरची जबाबदारी आम्ही समजून घेतली पाहिजे. आणि या जबाबदारीला समोर घेऊन आम्ही पत्रकारिता केली तर निश्चित पत्रकार हा एक सर्वप्रथम समाजसेवक असतो. पत्रकार हा एक सर्वप्रथम राष्ट्र निर्माण करणारा, त्या राष्ट्राचा आधारभूत कणा असतो की या देशातल्या माझ्या कोण्याही व्यक्तीवर, कोण्याही गटावर, कोण्याही समाजावर, कोण्याही प्रांतावर नव्हे, कोण्याही घटकावर अन्याय होता क्षणी आम्ही अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी तत्पर असलं पाहिजे. पण आज मीडियामधले अनेक चॅनल हे विकल्या गेलेले आहेत. प्रत्येक चॅनल वेगवेगळ्या राजकीय चेहऱ्यांची बनलेली आहे आणि ते त्यांचाच अजेंडा सुरू करतात, त्यांच्याच मागं कॅमेरे घेऊन जातात. बाकीच्या समस्येकडे आम्ही साफ दुर्लक्ष करतो आहोत आणि यासाठी हे घातक आहे ना, हे निश्चित घातक आहे. पेपरमध्ये सुद्धा म्हणजे प्रिंट मीडियामध्ये सुद्धा आमची लेखणी ही सत्याच्या बाजूने झुकते आहे का? एखाद्यावर अन्याय झालेला आहे त्या बातमीला आम्ही पुढे घेऊन चाललोत का? आमच्या लेखणीमधून न्याय भेटतो आहे का? हे आम्ही पडताळलं पाहिजे. कधीतरी आमचाच मागोवा आपण स्वतः घेतला पाहिजे. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की जग बदलण्याची भाषा पत्रकार करतातच, करायलाच हवं, कारण जग बदलण्याची ताकद निश्चित पत्रकाराच्या लेखणीमध्ये आहे. पण आपण स्वतः बदललं पाहिजे. आज संदर्भ बदललेले आहेत पत्रकारितेचे. आज आम्ही छोटे छोटे सोशल मीडियामधली खरं तर पत्रकारिता जर पाहिली आपण तर अभ्यासपूर्ण दिसत नाही आपल्याला. म्हणजे छोट्या छोट्या कंटेंट्सला घेऊन कॉमेडी केल्या जात आहे. पत्रकारिता हा कॉमेडीचा विषय नाही आहे. पत्रकारिता हा खऱ्या अर्थाने समाज घडवण्याचा विषय आहे, समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्याचा विषय आहे. पण आज तो विषय कुठेतरी दूर जाताना दिसतो आहे. म्हणून पत्रकार हा चिंतनशील असावा, पत्रकार हा सजग असावा, पत्रकार हा डोळस असावा, पत्रकार हा सत्यशील असावा, पत्रकार हा नैतिकतेला जपणारा असावा, पत्रकार हा संवेदनक्षम असावा. म्हणजे समाजात घडलेल्या घटनेकडं त्यानं जातीच्या नजरेतनं पाहता कामा नये. आज नवीन एक तयार झालेला आहे जात पत्रकारिता. म्हणजे आपल्या आपल्या जातीची पत्रकारिता पुढे घेऊन जायचं, आपल्या आपल्या जातीचे कार्यक्रम पुढे घेऊन जायचे, आपल्या आपल्या समाजाचे कार्यक्रम पुढे घेऊन जायचे. पत्रकाराला जात असते का? पत्रकाराला धर्म नसतो, पत्रकाराला जात नसते, पत्रकाराला प्रांत नसतो, पत्रकाराला पक्ष नसतो, पत्रकाराला भाषा नसते. पत्रकार हा सर्वांग सुंदर या राष्ट्रनिर्मितीसाठी पुढे येऊन आपल्या लेखणीची ताकद त्यांनी दाखवली पाहिजे.
त्याच्यापुढे एकच ध्येय असलं पाहिजे, ते म्हणजे राष्ट्राचं कल्याण. आणि राष्ट्राचं कल्याण होत असताना कोणावर अन्याय होऊ नये, कारण हे कल्याणकारी राष्ट्र निर्माण करायचे आपल्याला. इथं प्रजाप्रभुत्व निर्माण करायचं असेल, प्रजेचं प्रभुत्व या राष्ट्रामध्ये निर्माण करायचं असेल तर पत्रकार हा त्यामधला अतिशय महत्त्वाचा घटक आहे. त्यासोबत माझी सरकारला विनंती आहे की अशा सत्यशील पत्रकारांच्या सोबत आपण सुरक्षा कवच निर्माण केलं पाहिजे. अतिशय कडक असा कायदा असणं गरजेचं आहे, कारण गुन्हेगारी प्रवृत्तीवर लिहित असताना ही पत्रकार बांधव माझी अक्षरशः जीव धोक्यात घालून पत्रकारिता करतात. त्यावेळेस जसं गौरी लंकेशचा खून झाला, काय लिहिलं होतं, सत्य तर मांडलं होतं. म्हणजे पत्रकारांचे खून होतात, पत्रकारांची निघृण्य हत्या होते, त्यावेळेस पत्रकारांना सुरक्षा कवच मिळणं अत्यंत गरजेचं आहे. पत्रकाराता पत्रकारांना आर्थिकदृष्ट्या सबल करण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. या घटकाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. सत्ता पालटवण्याची ताकद जर पत्रकारामध्ये असेल तर सत्ताधारी लोकांनी सुद्धा आणि एकंदरीत लोकप्रतिनिधींनी पत्रकाराकडं चांगल्या नजरेनं पाहावं. त्यासाठी पत्रकारांनी सुद्धा अतिशय मजबूतपणे या स्वतंत्र भारताच्या पत्रकारितेला वाहून घ्यावं आणि भारतामध्ये असलेल्या जे काही मेजर प्रॉब्लेम आहेत त्याकडं सजग नजरेनं बघून आपली लेखणी जाज्वल्य करावी. सर्वसामान्य लोकांसाठी आपल्या लेखणीला खऱ्या अर्थाने प्रेरणा द्यावी. अशा पद्धतीचं आव्हानासोबतच तमाम माझ्या महाराष्ट्रातील, संपूर्ण देशातील माझ्या पत्रकार बांधवांना विविध, मग ते इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्या मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकारितेशी निगडीत असलेल्या सर्व घटकांना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.